नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सूर्योदय झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामधला खूप असा सुंदर असा नजारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोही दिदीचा कवळ्या उन्हाला बसून होमवर्क चालू आहे. एक टेबल छोटासा आणून दिलेला आहे, खुर्ची आणून दिलेली आहे. काय करते? ऐ, काय करते? होमवर्क करते? अरे वा, बर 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 बर. मोठी झाल्यावर काय होणार आहे? काय होणार आहे? होय, ॲडव्होकेट होणार आहे. तुझ्या डोक्यात कोणी खूळ बसवलं ॲडव्होकेट व्हायचं? आप्पांनी काय केलंय?
तिकडं बघा.
कुठे?
इकडे.
चल, काय काय काय?
की बघा माऊलीने काय केलं.
कुठं कुठं काय केलंय?
माऊलीने बघा ना काय केलंय.
कुठे काय केलंय? मित्रांनो, हे आपल्या घरातलं केळीचं झाड, देशी केळीचं झाड किती सुंदर आलेलं आहे बघा ना. पानं अशी वरची वर वरची वर उमलायला लागली ती आणि आता हळूहळू धीम्या गतीने हे हाईटवर जाणार बरं का झाड. आणि अंजीर सुद्धा आहे त्याचसोबत, हे सुद्धा अंजिराचं झाड आहे, ते किती छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समोरच्या साईडला एक प्युअर अशी देशी माल आहे, गावरान अशी पपई आहे. आणि आईनं खूप म्हणजे खूप चांगली कोथिंबीर केलेली आहे ना, एवढी चविष्ट आहे. देशी गावरान असा माल कुठं खायला मिळत नाही बघा, ताजा तवाना. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे त्या साईडला पण एक समोर केळीचं झाड सुंदर आलेलं आहे. मी त्या दिवशी खालनं जाऊन त्याला खत टाकलं आणि पाणी घातले, त्याच्यामुळं आणखीन सुंदर दिसायला लागलंय बघा. आता नंतर नंतर जर झाड मोठं झालं ना, काय करायचं माहीत आहे का? हे जी पान असतं ना, हे वाळतं पान, म्हणजे आता तर काय नाही, पण वाळायला लागलं की खालची पानं काढून टाकायची. आणि हे त्याच्या शेजारी पिल्लू आलेलं आहे ना, हे पिल्लू कधी काढायचं माहीत आहे का? ज्यावेळेस झाडाची येण होती ना, कमळ बाहेर पडतं ना, त्यावेळेस न काढायचं, तोपर्यंत काढायचं नाही. मित्रांनो, ही गाडी आलेली आहे, ट्रक टाटाची, आणि हे कशा पद्धतीने लोड केले बघा की.
मित्रांनो, ही गाडी आहे न्यू बुलेरो ब्लॅक कलर आणि ही गाडी घेऊन आता आपल्याला शेतात जायचं आहे. मजबूतीच्या बाबतीत म्हणलं तर न्यू बुलेरो सुद्धा खूप चांगली गाडी आहे खराब रस्त्याला. कुठली घ्यायची सायकल? कसली? तुला रेड कलरची आवडती का? हो, ही घ्यायची का ही? हो, ही ही काय ही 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 रेड कलर चांगला आहे की. मित्रांनो, माऊली भैयाला सायकल आणलेली आहे चांगली मस्त. त्याचा टाइमपास चालू झाला आता सायकलीवर. मोबाईल देण्याच्या ऐवजी सायकल द्या, दुकानदार पण म्हणत होते. तर सायकलीवर व्यायाम वगैरे होत असतो. हा, बाहेर जाऊन खेळा परत. हो, धडक दिली का? चांगली आहे का? बर बर बर. झेंडा लावायचा का 19 फेब्रुवारीचा भगवा? लावा झेंडा पण आणतो मी. हा, मोठाच आणतो की तुमच्या सायकली पुरता. हा, हम्म, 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 हम्म. चालतंय, ठेवू का मग? मित्रांनो, आपण केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि ही केळीची बाग आहे. झाडं पण मोठी झालेली आहे ती केळीची. आणि मोकळ्या हवेत फिरल्यानंतर खरंच बरं वाटतं बरं का. आणि पलीकडच्या साईडला तिकडं ऊस आहे, ऊस. आपण जरा आतल्या साईडला पण जाऊया.
कसं वाटतं माहिती आहे का, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळा चालू होतोय आणि केळीच्या बागामध्ये गार वाटतं बघा. मी काय करणार आहे माहिती आहे का, पुढच्या महिन्यात तर मार्चमध्ये तर जास्तच गरम होणार. तर काय करायचं माहिती आहे का, मार्चमध्ये एंडिंगला वगैरे एप्रिल मेमध्ये काय करायचं, ह्याच बागेत यायचं, तोपर्यंत झाडं आणखीन मोठी होती ती. मित्रांनो, आपण का नाही आता रानामध्ये फिरून फिरून का नाही आपल्याला तहान लागली होती बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि पाणी पिऊया आता, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे, ऊन आहे, त्याच्यामुळं पाणी पिणं गरजेचं आहे आणि भरपूर पाणी प्या. पण उन्हातून थकून थकून आलं की अचानकच तोंडाला बाटली लावू नका किंवा ग्लास लावू नका. एक 5 मिनटं बसा जरा उन्हातनं आल्यावर आणि मग पाणी प्या. आणि जास्त थंड पाणी पिऊ नका.